सहजीवन सोसायटी, कल्याण पूर्वमधली ही सहजीवन सोसायटी, या सोसायटीचे दोनशे तीस लोक काल अकरा वाजल्यापासून महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या बाहेर बसलेले आहेत. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या त्यांनी इथे त्यांच्या बॅनरवर लिहिलेल्या आहेत. त्या मागण्या अशा आहेत की ज्या ठिकाणी ही सहजीवन सोसायटी निर्माण झालेली आहे त्याच्या चार विंग आहेत. त्या चार विंगमध्ये दोनशे तीस लोक, दोनशे तीस कुटुंब राहत आहेत आणि त्या दोनशे तीस कुटुंबांची एकच मागणी आहे की ज्या ज्या बिल्डरने ही इमारत बांधलेली आहे त्या इमारतीचे वाडे भिंत आहे, ती वाडे भिंत ही पूर्णपणे ब-, ब-, तयार करावी. त्यानंतर जे शिल्लक असलेली जी कामं आहेत जी अटी आणि शर्तीनुसार के डी एम सीने त्यांच्याकडून करून घेणं अपेक्षित आहे. असं असताना महानगरपालिकेने या पप्पू डेव्हलपर्स बिल्डरला याची ओ सी आणि सी सी परवानगी दिली आहे. आता त्याचा जो त्रास आहे तो या लोकांना आहे, ज्या जे स्वतःची घरं दारं सोडून महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या समोर कालपासून बसलेली आहेत. चोवीस तास उलटून गेलेले आहेत. चोवीस तासामध्ये महानगरपालिकेच्या ज्या I S अधिकारी आहेत इंदुराणी जाखड यांनी या लोकांना अद्याप वेळ दिलेला नाही आहे. काल या विभागातील मालमत्ता विभागाचे जे उपायुक्त आहेत बोरकर त्यांनी या क-, कर्म रहिवाशांची एक संयुक्त बैठक घेतली होती. त्याच्यामध्ये शिंदे गटाचे जे नगरसेवक आहेत ते या बैठकीमध्ये सह-, सहभागी झाले होते आणि त्यांनी असं सांगितलं होतं की हा विषय आमचा नाही आहे, हा विषय सोसायटी आणि बिल्डरचा आहे, महानगरपालिका याच्यात काही करू शकत नाही. तर आता ह्या ठिकाणी जे लोकं बसलेले आहेत त्याच्यामध्ये अशी लोकं आहेत की, अ, जे सेवानिवृत्त झालेले लोक आहेत त्यांनी आयुष्याचं सगळं फंडिंग या, अ, इमारतीमध्ये लावलेलं आहे. म्हणजे माणूस जेव्हा सेवन, सेवानिवृत्त होतो त्यानंतर, अ, त्याचं एक स्वप्न असतं की, अ, माझं कुठेतरी घर व्हावं. अशी लोकं, असे वयोवृद्ध लोकं इथे आहेत, त्यांच्याबरोबर इतर लोकं देखील आहेत. विषय अतिशय गंभीर आहे म्हणून हे सगळे लोकं घरदार सोडून महानगरपालिकेच्या बाहेर बसलेले आहेत. ज्याच्यावर आरोप केलेले आहे ते पप्पू डेव्हलपर्स आहेत आणि आज ह्या सगळ्यांनी एकत्र इथे ठिय्या आंदोलन केलेले. महानगरपालिका प्रशासन कालपासून या लोकांना इथून हाकलवण्याचा प्रयत्न करतायत, दम देण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना सांगितलं जातं की तुमच्यावर गुन्हे दाखल केले जाईल अशी धमकी दिली जाते. काय नेमकी माहिती आहे आपल्यासोबत या ठिकाणी जे, जे लीड करतात असे काही लोक आहेत. मला एक सांगा की काय, काय मागणी आहे तुमची?
आम्ही गेले दहा वर्ष झालं सहजीवन सोसायटीमध्ये राहतो, परंतु ज्या मुख्य मागण्या आहेत रहिवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ज्या मुख्य मागण्या आहेत ती के डी एम सीची कंपाऊंड वॉल, आमच्या बिल्डिंगची कंपाऊंड वॉलच या बिल्डरने पूर्ण केलेली नाही आहे.
ओके.
त्याच्यामुळे आजूबाजूच्या इतर जागा मालकांचा आम्हाला खूप त्रास होतो. आमच्या इथे गेले दहा वर्ष झालं रस्त्याचं डांबरीकरण केलेलं नाही आहे.
हां.
आमच्या रस्त्यावरती अनधिकृत गाड्या उभ्या राहतात, ज्याच्याने रहिवाशांना येण्या जाण्याला त्रास होतो. आमची महानगर गॅस पाईपलाईन त्यांनी अडवून ठेवलेली आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे के डी एम सीने ओसी देताना जे लक्ष ठेवायला पाहिजे होतं की हद्द कायम, आमची मुळात जी नकाशामध्ये दाखवलेली हद्द आहे आणि मूळ हद्द आहे ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि ती आम्ही मागणी महापालिकेकडे करतोय की महापालिकेच्या ज्या महापालिकेच्या भरोशावरती लोकांनी रूम घेतल्या, आपापले फ्लॅट घेतले, त्याच महापालिका आता हात वरती करते आहे की तो विषय आमचा नाही म्हणून.
हम्म. हम्म.
तर रहिवाशांना महापालिकेने न्याय द्यावा. त्याच्यानंतर रहिवासी हा सगळे मुस्कटदाबी सहन करत असताना एक गुंड तिथे आम्हाला येऊन सहा सहा गोळ्या घालेन, पिस्तॉल दाखवतो.
कोण लोक आहेत ती?
इथे बाजूचे आजूबाजूचे बार मालक आहेत सर, आणि ते त्यांच्या वेस्टेड इंटरेस्टसाठी रहिवाशांचा गळा दाबतायत. आणि आम्ही याच्या संदर्भात पोलीस स्टेशनला कंप्लेंट केल्या, तक्रारी केल्या. ट्रेस पासिंगचा गुन्हा, आमची कंपाऊंड वॉल पाडली तरी ट्रेस पासिंगचा गुन्हा दाखल होत नाही. रहिवाशांना वारंवार धमक्या दिल्या जातात, रहिवासी दहशतीखाली आहेत.
कोण त्यांना मदत कोण करते?
तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील सर, त्याच्यामुळे, नाहीतर त्यांना एवढी हिंमत होणार नाही. जर पोलिसांनी वेळीच त्याला आवर घातला असता तर आज ही परिस्थिती रहिवाशांवरती आली नसती.
हे सामान्य लोक आहेत, हे सामान्य लोक आहेत ज्यांनी इथे आपल्या कष्टाचे जे पैसे तिथे लावलेले आहेत आणि कुठेतरी त्यांची पुढचं जनरेशन हे चांगलं, त्यांना फॅसिलिटी चांगल्या मिळाव्यात म्हणून या ठिकाणी त्यांनी घरं घेतलेली आहेत. हे सगळी लोक आहेत त्या सोसायटीमधलेच लोक आहेत आणि हे आज जे महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या बाहेर बसलेले आहेत. जे विषय असतात ते महानगरपालिकेने क्लिअर करायचे असतात. ज्यावेळेस एखादा बिल्डर नवीन इमारत तयार करतो तर ती इमारत तयार करत असताना त्याला अटी शर्तीनुसार महानगरपालिका परवानगी देते. सुरुवातीला सी सी ओ सी म्हणजे अंतिम जेव्हा बिल बिल्डिंग पूर्ण तयार होते तर ते पूर्ण ताब्यात देताना तिची फायनल सी सी दिली जाते, पण ते काम बघितल्यानंतर दिले जातं. काही वयस्कर लोक आहेत, मला एक सांगा बाबा, तुमचं नाव काय?
गणेश नारायण आडारी.
तुमचा रूम आहे ते नवजीवन सहजीवन सहजीवनमध्ये कुठल्या विंगमध्ये राहता?
रूम आहे अकराशे आठ सहजीवन सहजीवनमध्ये बी विंगला.
कालपासून तुम्ही आहेत?
कालपासून आहेत.
काय कुठे जॉबला होते तुम्ही?
मी पोस्टात होतो.
पोस्टात होते.
हां,
पोस्टात होते बघा तू.
अख्खे पूर्ण याची हे जे आहे पूर्ण दहशतीखाली आहेत लोक.
अच्छा, म्हणजे काय नेमका त्रास काय होतो तिथे?
त्रास होतो म्हणजे काय, गुंडांचा गुंडांचा त्रास होतो आणि बा बार मालकांचा. तिथे आजूबाजूला येणारे बार मालक आहेत, त्यांचा त्रास होतो.
तुमचं तुमचं देखील घर आहे याच्यात, तुमचं घर आहे याच्यात, तुमचं घर आहे याच्यात.
महिलांना.
हाँ, हमचा घर है ना.
हाँ बोलिए.
ए विंग में.
हाँ, क्या नाम है आपका?
लेखराज मेहता.
हाँ, मेहताजी.
मेहता.
हे संमिश्र परिवार आहे बरं का, याच्यामध्ये सहजीवनमध्ये संमिश्र लोक राहत आहेत. हे मेहताजी होते, आता हे पोस्टातले आजोबा भेट होते, ते रिटायर झालेले आहेत. एक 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 मेहताजींशी आपण जरा थोडंसं बोलूया जरा. मेहताजी, क्या मुसीबत क्या है इसमें?
मुसीबत वही है जो सब लोगों की मुसीबत है ना. तो हमारा वो पीछे वाला जो बना के कंपाउंड वॉल देने वाले थे, वो अभी तक दिया नहीं है.
हाँ हाँ
और मेन जो बाहर बाहर की तरफ जो मेन रोड है, उस पर ही सब पहले से ही प्रॉब्लम चल रही है वो वाली.
हाँ,
ये सबसे बड़ी प्रॉब्लम हमारी ये है.
आप आप कितने साल से इस सोसाइटी में रहते हैं?
मैं जब से सोसाइटी बनी हुई है तब से मैं यहाँ पर ही हूँ.
जो घर आपने लिया था वो कितने भाव में लिया?
वो दस बारह साल दस बारह साल पहले लिया.
क्या भाव से लिया था वो घर?
उस टाइम पाँच हज़ार दो सौ के हिसाब से लिया था स्क्वायर.
उस समय जो जो प्रोस्पेक्ट रहता है बिल्डर का, उसमें क्या क्या लिखा था?
उसमें सब जो लिखे हुए थे कंपाउंड वॉल और सब हर चीज़ बना के देने वाले थे, लेकिन उन लोगों ने बनाए नहीं. हाँ, वही उसी के लिए अभी हमको यहाँ आना पड़ रहा है.
बिल्डर जेव्हा अ, त्याचं प्रमोशन करतात, एखादा प्रोजेक्ट तयार करतात, त्यावेळेस रंगीत असं एक पोस्टर तयार क केलं जातं. अ, त्याच्यामध्ये ते काय सेवा प्रोव्हाइड करणार आहेत त्याचा सगळा उल्लेख केला जातो. अजून काही लोक आहेत सहजीवनचे. मला हे सांगा की अ, तुम्ही कालपासून अ, हां,
मेरा मेरा नाम गजानन वाघ है और मैं मंत्रालय का सह सचिव हूँ.
अच्छा,
मैंने मंत्रालय का कारोबार चा, चालीस साल से देखा है और बड़ी उम्मीद से हम खासदार श्रीकांत शिंदे के पास मैं दिल्ली में जाके मिला कि भाई ये लोगों की तरफ से जाऊं और उनको पाव पड़ा कि भाई हमारी समस्या दूर करो.
ओके.
लेकिन अब मुझ- मेरी उम्र सत्तर है, मुझे सब तरह से निराशा आ गई.
तुम्ही काय म्हणून रिटायर झाले?
Assistant commissioner.
कुठल्या विभागात होते तुम्ही?
मी शेवटी समाज कल्याणला होतो.
समाज कल्याणमध्ये. आता काय म्हणजे नेमकं
नाही, आता सर्व निराशा आली की हे गुंडगिरी, हे राजकीय हस्तक्षेप.
ते खासदार आहेत, त्यांनी तर तुम्हाला आश्वासन दिलं, मला काही लोक म्हणाले होते की ते प्रॉब्लेम सॉर्ट आउट.
नाही, त्यांचं आहे सर्व रेकॉर्डर आहे, पण प्रत्यक्ष काही होत नाही. आणि पोलीस एवढे हे आहेत की ते दोन तीन लेडीज त्या तिथे गेटवर येतात, बांधकाम थांबवतात आणि हे सर्व यंत्रणा पाहत बसतं.
काल इथे मला समजलं की रात्री अ, वार्ड अधिकाऱ्यांनी आणि महानगरपालिकेच्या लोकांनी इथे लोकांना दम दिला. या लोकांना काय काय तुमच्या कानावर आहे?
नाही, ते मा हे साहेब मी नव्हतं रात्री.
कोण होतं काल रात्री? कोण होतं?
म्हणजे हे आनंदी आनंदच आहे. दिवसा बसू दिलं आणि रात्री म्हणजे तुम्हाला परमिशन नाही. आणि स्वतः वार्ड ऑफिसर म्हणजे रात्री दोनपर्यंत होते. म्हणजे यांचं यांना पण सुचत नाही.
पूर्ण नाव, तुमचं नाव, पूर्ण नाव सांगा मला तुमचं.
कोणाचं? माझं नाव गजानन वाघ, माझं वय सत्तर आणि मी माजी सहसचिव म्हणून समाज कल्याणमधून रिटायर झालो.
हे गजानन वाघ आहेत.
शासनाच्या समाज कल्याण विभागात ते काम करत होते आणि तिथून ते सेव सेवानिवृत्त झाले. विचार करा की काय परिस्थिती असेल. यांच्या ज्या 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 मागण्या आहेत त्या महानगरपालिकेशी संबंधित आहेत, नगर विकास खात्याशी संबंधित आहेत आणि बिल्डरने त्या पूर्ण केल्या नाहीत म्हणून ही सगळी लोकं इथे बसलेली आहेत. अजून काही महिला माझ्यासोबत आहेत जे घरदार सोडून आलेले आहेत आणि हे कालपासून चाललेलं आहे. म्हणजे काल अकरा वाजल्यापासून तर आता चोवीस तास उलटलेले आहेत. अजून या महिला इथं आलेल्या बसलेल्या आहेत, त्यांच्या हातात बॅनर्स आहेत, पोस्टर आहेत आणि त्या प्रोटेस्ट करतायत. ह्या महानगरपालिकेच्या ज्या आयुक्त आहेत त्या I S आहेत, त्या देखील महिला आहेत. मला एक सांगा ताई, तुम्ही कधीपासून आहे?
कालपासून.
कालपासून.
हो.
काय तुमच्या मागण्या काय?
आमच्या मागण्या जे अपुरी कामं राहिलेले आहेत ती पूर्ण करून द्यावे. आम्हाला खूप त्रास होतो त्याच्यापासून आणि मग ते केलंच पाहिजे असं. बस.
काय नाव काय तुमचं? तुम्ही कुठल्या विंगमध्ये राहता?
माझं बी विंगमध्ये राहते.
नाव काय तुमचं?
अकराशे आठ, सुनंदा गणेश आडारे. हां.
तुमचं तुम्ही सांगा ताई. आप कोई बोल सकते? तुम्ही तुम्ही बोला सर, जे बोलतील ते बोला माझ्याशी प्लीज, सॉरी.
आमची सगळ्यात पहिली महत्त्वाची महत्त्वाची आणि स मागणी आहे की आमची पहिली वॉल कंपाऊंड पूर्ण करून द्या, ज्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांनी फसवलेलं आहे, बिल्डरने फसवलं आहे, पोलिसांनी फसवलेलं आहे, के डी एम सीने फसवलं आहे, प्रशासनाने फसवलेलं आहे. ज- आज एवढ्या सगळ्या महिला इथे जमलेल्या आहेत. आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नको आहेत, आम्हाला आमचे फक्त भिंत, आमची सिक्युरिटी हवी आहे. आणि आमचं आम आम्हाला आमची अ, ज्या म- महत्त्वाच्या गरजा आहेत, ज्या आमच्या आम्ही ज्याच्यासाठी आंदोलन केलेलं आहे, जे आमच्या हक्काचं आहे, ते आम्हाला मिळवून द्या फक्त. के डी एम सीला हीच आमची अ, विनंती आहे.
शासनाची ज्या योजना आहेत ज्या राज्य सरकार गेल्या <clears throat> काही महिन्यापासून प्रमोट करत आहे, सरकारची जी लाडकी बहीण, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण, पण या लाडक्या बहिणी आज त्यांच्या मूलभूत अधिकारासाठी ज्या ज्या घरात ते राहत आहेत, त्या सोसायटीमध्ये ते राहत आहेत, त्या मूलभूत अधिकारासाठी ह्या चोवीस तासापासून इथे महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या बाहेर बसलेल्या आहेत. अजून एक ताई आहे, तिने हातात बॅनर पकडलेले आहे, पप्पू बिल्डर चोर है अशा अशाचं बॅनर आहे. मला एक सांगा ताई, काय वेळ आले तुमच्यावर, काय तुम्हाला म्हणजे नेमकं काय प्रॉब्लेम्स आहेत?
आमचे प्रॉब्लेम्स एकदम कॉमन आहेत, जे कॉमन पीपल्स फेस करतात, जे आहे सोसायटीचे. एक सिम्पल कंपाऊंड वॉल बांधायची जी आम्हाला ती बांधून देत नाही आहे. किती वेळा प्रयत्न झाले, पोलीस आलेत, पण तरी ते लोक बांधू शकले नाही आहेत. मग याचं उत्तर हवं मला हवं आहे की का असं होतं आहे आणि ती बांधली पाहिजे.
साधी सिंपल गोष्ट आहे की शासनाचे वेगवेगळे धोरणं असतात की ज्या वेळेमध्ये सोसायटी सोसायटी जेव्हा हँडओव्हर होते किंवा तयार होते त्यावेळेस तिला पूर्ण अधिकार दिले जातात आणि त्या अधिकाऱ्यांच्या हक्कासाठी ही सगळी लोकं बसलेली आहेत. शेवटचा मुद्दा मी क्षीरसागर यांच्याकडून जाणून घेतोय. तुम्ही का आता मगाशी सांगितलं की तुम्हाला दम दिला गेला, इथं काय नेमकं झालं?
आमची कंपाऊंड वॉलला मागच्या वर्षी कट मारला गेला पहिल्यांदा.
हां
आमच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये ही बाब पूर्णच्या पूर्ण रेकॉर्ड झालेली.
हां
त्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर बाजूचा जो बार मालक आहे त्याने आम्हाला तीस ते पस्तीस रहिवाशांना बंदूक दाखवलेली आहे.
हां कोण आहे तो माणूस?
तीस ते पस्तीस रहिवासी बाजूचा पॉलिटिकल कनेक्शन असल्याशिवाय तो हे करणारच नाही.
त्याला पॉलिटिकल काय कनेक्शन आहे का?
पोलिसांची त्याच्या त्या- त्याच्या मागे हे आहे, कारण एवढा मोठा गुन्हा करून देखील अजूनपर्यंत त्याच्यावरती गुन्हा दाखल होत नाही आहे. आमच्याकडे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, सहाच्या सहा गोळ्या घालेन म्हणून. आमच्याकडे भिंत पाडल्याचे पुरावे आहेत, C C T V record on record आहे सगळं.
पोलीस मदत करत नाही याच्यात, काय कारण असेल?
पोलीस मदत करत नाही आहेत सर. आज आता ते सर्वांना माहिती आहे की काय कारण आहे, पॉलिटिकल सपोर्ट असेल किंवा अजून काही असेल, पण तो अजूनपर्यंत रहिवाशांना कोणीही मदत केलेली नाही आहे.
पुढची स्टेप काय असेल? आता तुम्ही काल प चोवीस तास उलटलेले, तुम्हाला महानगरपालिकेच्या काही लोकांनी संपर्क केला, काय झालंय?
आम्ही नाही, त्यांनी संपर्क केला, पण ज्या आमची मूळ मागणी आहे ती ते आमच्याशी संबंधित नाही. पोलीस म्हणतात आमच्याशी संबंधित नाही, महापालिका म्हणते आमच्याशी संबंधित नाही, बिल्डर तर नामानिराळा राहिलेला आहे, बिल्डर फोन बंद करून बसलेला आहे. त्यामुळे आता रहिवाशांचा फुटबॉल केलेला आहे या लोकांनी आणि म्हणून आम्ही महारा महापालिकेच्या दाराशी तिथं पडून आहोत आणि उद्यापासून आम्ही उपोषणाला सुरुवात करणार आहोत.
सहजीवन रहिवाशांचा फुटबॉल केलेला आहे, कारण पोलीस सांगतायत की आमचं काम नाही आहे, महानगरपालिका सांगतायत की आमचं काम नाही, तर असे लोक ह्या लोकांनी मग आता न्याय आणि दाद कुठं मागायचा हा विषय आहे. आणि आज हे चोवीस तास उलटलेले आहेत आणि त्यांनी डिसाईड केलेले आहे की आता तर त्यांना याच्यावर जर काही फायनल असं निर्णय दिला नाही तर ते महानगरपालिकेच्या मुख्यालयात इथून पुढं बेमुदत उपोषण करतील. सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी, कल्याण.